चेन्नईमध्ये धक्कादायक घटना घडली आहे ब्रिटिश रॉयल नेव्ही ऑफिसरने मध्यधुंद अवस्थेत चेन्नईमध्ये अराजकता निर्माण केली होती चेन्नई धक्कादायक घटना घडली आहे ब्रिटिश रॉयल नेव्ही ऑफिसरने मध्यधुंद अवस्थेत चेन्नईमध्ये अराजकता निर्माण केली होती त्यांनी रस्त्यावरील वाहन धारकावर हल्ला केला त्याने त्यांना जोरात चावा घेतला त्यामुळे वाहन धारक आणि पादचाऱ्यांनी भीतीने पळ काढला या घटनेनंतर पोलिसांनी त्याला अटक केली मात्र माफी मागितल्यानंतर त्याची सुटका करण्यात आली हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे मुंबई पुणे नागपूर मराठवाडा असो का विदर्भ राजकीय सामाजिक शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका फक्त देशोन्नती न्यूज वर